मित्रांनो, आई कुठे काय करते या मालिकेमध्ये आपण असं बघणार आहोत. सर्वच जण रंगपंचमी खेळत असताना अरुंधतीला मात्र आशुतोषची आठवण येत असते आणि अरुंधती आशुतोषच्या आठवणीमध्ये खूपच रमून गेलेली असते. तेवढ्यातच तिथे अनिरुद्ध येतो आणि अरुंधतीला कलर लावतो. तर अरुंधती ही आशुतोषच्या कानाखाली वाजवतच म्हणत असते की तुमची हिंमत कशी झाली मला कलर लावण्याची, हा अधिकार फक्त आणि फक्त आशुतोषचाच आहे, असं म्हणतच अरुंधती रडतच रूममध्ये निघून जाते. तर सर्वांनाच अरुंधतीविषयी खूपच वाईट वाटलेलं असतं. तर संजना समोर होते आणि म्हणत असते, संजना ही अनिरुद्धला म्हणत असते, तुझ्या चेहऱ्यावरचा तर कलरच उडाला, असं म्हणतच संजना ही त्याच्या अनिरुद्धला कलर लावतच अनिरुद्धला टोचून बोलत असते. तर अनिरुद्धचा मात्र खूपच अपमान झालेला असतो. तर इकडं अरुंधती ही रूमवर आलेली असते आणि सर्व काही चेहरा धुवून टाकते आणि तिला सर्व काही प्रकार आठवतो आणि ती आशुतोषच्या आठवणीमध्ये खूपच रडत असते आणि म्हणत असते, आशुतोष तुम्ही कुठे आहात, मी तुमच्याशिवाय नाही जगू शकत. तेवढ्यातच तिथे अनघा येते आणि अनघा ही तर अरुंधती म्हणत असते, सकाळपासून तुम्ही एवढे उत्साहात होतात आणि मी तुमच्या आनंदावर इर्जण घातलं. तर अनघा म्हणत असते, अगं ताई, धुळवण तर दरवर्षीच येते, तू थोडासा आराम कर, असं म्हणतच अनघा ही अरुंधतीला आराम करण्यासाठी रूममध्ये घेऊन जाते. तर इकडे हॉलमध्ये सर्वच जमलेले असतात. तर यश म्हणत असतो, बाबा तुमचं काय चालू आहे? तर अनिरुद्ध म्हणत असतो, माझं काय चालू आहे म्हणजे तुम्ही सर्वच जण तिला मदत करण्याचा प्रयत्न करत आहात, तसंच मीही तिला मदत करण्याचा प्रयत्न करत आहे आणि तिला कम्फर्टेबल करण्याचा प्रयत्न करत आहे. तर यश चिडूनच म्हणत असतो, म्हणजे तुम्ही नेमकं काय करत आहात, कम्फर्टेबल कशा पद्धतीने करत आहात? तर अनिरुद्ध म्हणत असतो, हा काय प्रश्न झाला, मी सर्व काही करत आहे तिच्यासाठी. तर यश हा चिडूनच म्हणत असतो, मग तिच्यासाठी काहीही करू नका, तुम्हाला तिच्या वागण्यावरून आणि तिच्या बोलण्यावरून वाटत नाही आहे आणि तिला तुमच्या आसपाससुद्धा राहण्याची इच्छा नाही आहे, नका तिच्यासाठी काही, आणि हे सर्व काही मी तुम्हाला सांगावं अशी वेळच येता कामा नव्हे, असं यश अनिरुद्धला म्हणत असतो. तर अनिरुद्ध म्हणत असतो, मी तिला फक्त कम्फर्टेबल करण्याचा प्रयत्न करत होतो. तर यश म्हणत असतो, म्हणजे तिला रंग लावून तिला कम्फर्टेबल करण्याचा प्रयत्न करत होता, आणि यामागे नेमका तुमचा विचार आहे तरी काय, असं यश अनिरुद्धला प्रश्न विचारत असतो. तर कांचन म्हणत असते, यश हे काय पद्धत आहे, तू तुझ्या बाबाशी बोलत आहेस. तर यश म्हणत असतो, सॉरी आजी, पण बाबांचा मला खूप राग आला आणि बाबाने बाबाच्या मर्यादा ओळखायला पाहिजे. आजी, तू तुझा मोठेपणा दाखवत आईला या घरामध्ये घेऊन आलीस ना, मग आईचा या घरामध्ये मान सन्मान ठेवायला पाहिजेत ना. तर अनिरुद्ध उभा राहतो आणि म्हणत असतो, खरंच माझ्यावर विश्वास ठेवा. तर अनिरुद्ध म्हणत असतो, खरंच ती माझ्याकडे हसत येत होती म्हणून मी तिला कलर लावला. तर संजना म्हणत असते, अरे वा, एवढ्या वर्षामध्ये तू तिला कधी कलर लावलास का? अनिरुद्ध मात्र अप्पांना आणि कांचनना सांगत असतो, खरंच माझ्यावर विश्वास ठेवा, ती माझ्याकडे हसत येत होती म्हणून मी तिला कलर लावला. तर यश म्हणत असतो, बाबा ती तुमच्याकडे बघून हसत नव्हती, तर अजूनही आईला आशुतोषचे भास होत आहेत म्हणून आई तशी करत असेल.
तर ईशासुद्धा अनिरुद्धची बाजू घेतच यशला बोलत असते, बाबाने आईला कलर लावला मग काय झालं असं बोलत असते. तर अभिसुद्धा यशला बोलतच म्हणत असतो, आई जर बाबाकडे हसतच येत असेल तर बाबाने कलर लावला त्याच्यामध्ये काय एवढं फरक पडणार. तर अभि, यश आणि ईशा हे तिघेजणेसुद्धा भांडत असतात. तर आप्पा म्हणत असतात, तुम्ही तिघेजणेही गप्प बसा रे, असे भांडू नका आणि तुम्हा तिघांचीही आता अरुंधतीला गरज आहे, तुमच्या आईला तुमची गरज आहे. पण अनिरुद्ध तुझ्या डोक्यामध्ये असे काही तर असे भलते सलते विचार आणू नकोस. तर अनिरुद्ध म्हणत असतो, आप्पा खरंच माझ्यावर विश्वास ठेवा आणि तुम्हाला जर तसं वाटतच असेल तर मी अरुंधतीची माफी मागायला तयार आहे. तर कांचन म्हणत असते, प्लीज आता काहीही बोलू नकोस, तिला आधीच फटका खाल्लाय.